दापोली आगारात नवीन आठ बसेस रुजू, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते शुभारंभ. दापोली तालुक्यातील लालपरीने आता कात टाकली आहे आणि जुन्या लालपरींच्या सोबतीला आता नवीन व आधुनिक अशा आठ लालपरी दाखल झाल्या आहेत. प्रजासत्ताक दिनी दापोली आगारात नवीन आठ बस दाखल झाल्या आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते नव्या आठ बसेसचं उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे दापोलीकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दापोलीला आणखी काही नव्या बसेस देण्याचा प्रयत्न यापुढील काळात आपण करणार असल्याचं आश्वासन यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. त्याचबरोबर खेड आणि मंडणगड यांकडे देखील दुर्लक्ष होणार नाही असंही ते म्हणाले. याप्रसंगी योगेश कदम यांनी सांगितलं की महाराष्ट्र शासनाने दरवर्षी पाच हजार नव्या बसेस चलनात आणण्याचे ठरवले असून यावर्षी महाराष्ट्राला त्या बसेस उपलब्ध होणार आहेत. दापोली आगाराला ऐंशी बसेसची आवश्यकता असून पहिल्या टप्प्यामध्ये आठ बसेस आल्या आहेत. इलेक्ट्रिक श्रेणीतील पस्तीस बसेस या पुढील काळात दापोली आगाराला मिळणार आहेत. तथापि दापोली आगाराला नव्या बसेस मिळण्यासाठी दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेने उपोषणाचा इशारा देखील दिला होता आणि गेले काही दिवस दापोली पत्रकार परिषद सातत्याने प्रयत्न करत होती. त्यामुळे दापोली आगार व्यवस्थापनाने पत्रकारांचे विशेष आभार मानले. या बसेसची सजावट करण्यासाठी कोकण एस टी प्रेमी, दापोली मंडणगड तालुका प्रवासी मित्र संघटना, यांत्रिकी विभागाचे कर्मचारी, चालक, वाहक व अधिकारी यांचे योगदान लाभले. यावेळी मान्यवरांचे स्वागत दापोली आगार व्यवस्थापक उबाळे यांनी केले. यावेळी कार्यशाळा अधीक्षक मुनाफ राजापकर, हर्षल नाफडे, तुषार कोळी, अजित बाळ, शरद देवळेकर, प्रकाश जोशी, अनिल साळुंखे संसारे तसंच सचिन राजेशिर्के यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.